श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र.
लातूर इथं दिवंगत केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण. लातूरच्या पाणीपुरवठा योजनेसाठी वाढीव दोनशे नव्वद कोटी रुपयांचा निधी मंजूर. स्वातंत्र्य दिन जिल्ह्यात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरा आणि अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातली अठ्ठेचाळीस गावं बाधित तर दोन हजार तीनशे सोळा हेक्टर शेतीचं नुकसान.
या आणि इतर घडामोडींबाबत अरुण समुद्रे यांनी पाठवलेली ही माहिती.
लातूर इथं दिवंगत केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. प्रत्येक समाजातल्या वंचितांच्या विकासाची गोपीनाथ मुंडे यांनी रुजवलेली भावना आजच्या राजकीय नेत्यांनी जोपासण्याची गरज फडणवीस यांनी व्यक्त केली. सत्तेशी तडजोड नव्हे तर सत्तेशी संघर्ष करण्याची शिकवण गोपीनाथ मुंडे यांनी आपल्याला दिली. आपण आजही त्या शिकवणीवर वाटचाल करत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्यासह मंत्रिमंडळातले अनेक सदस्य तसंच लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. मुंबईतल्या गुंडगिरीचा बिमोड, मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार, सामाजिक समरसता, विधानसभेतलं कामकाज आदी मुद्द्यांच्या संदर्भानं गोपीनाथ मुंडे यांच्या कार्याला उपस्थित सर्वांनी उजाळा दिला. लातूर इथल्या रेल्वे कोच फॅक्टरीत पुढच्या वर्षी दहा हजार उमेदवारांना रोजगार मिळेल, स्थानिकांनाच ही संधी मिळावी तसंच या कारखान्याला आवश्यक असं मनुष्यबळ तयार करण्याची सूचना संबंधितांना केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी लातूर शहराच्या वाढीव पाणीपुरवठा योजनेसाठी दोनशे नव्वद कोटी दहा लाख रुपये निधी मंजूर केला तसंच जिल्हा रुग्णालयासही मंजुरी दिली. दरम्यान जळकोट तालुक्यात गुट्टी इथल्या पाच मेगावॅट क्षमतेच्या सौरऊर्जा प्रकल्पाचंही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झालं. या प्रकल्पामुळे सातशे बावीस कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा होणार आहे. स्वातंत्र्य दिन जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरा झाला. लातूर इथं मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते झालं. यावेळी त्यांनी जिल्ह्यातल्या विकास कामांचा आढावा घेतला. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला फाळणीच्या दुःखद स्मृती दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित चित्र प्रदर्शनाचं उद्घाटनही पालकमंत्र्यांच्या हस्ते झालं. कृषी महाविद्यालयात त्यांच्या हस्ते घनवन वृक्ष लागवड मोहिमेचा शुभारंभ झाला. यावेळी वृक्ष लागवड आणि संवर्धन क्षेत्रातील सामाजिक संघटनाही मोठ्या प्रमाणावर सहभागी झाल्या होत्या. हर घर तिरंगा अभियानांतर्गत लातूर शहरात महानगरपालिकेतर्फे मोटारसायकल फेरी काढण्यात आली. नागरिकांना महानगरपालिकेतर्फे तिरंगा ध्वज मोफत देण्यात आला. दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत लातूर महानगरपालिका परिसरात तिरंगा ध्वज आणि त्यावर आधारित विविध वस्तूंचं विक्री केंद्र सुरू करण्यात आलं होतं. राज्य सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं आयोजित तीन दिवसांचा लोकसंगीत महोत्सव लातूर शहरात पार पडला. लोककला, लोकसंस्कृती, लोकपरंपरेचा परिचय करून देणाऱ्या कलाकृती मान्यवर कलावंतांनी सादर करून रसिकांची दाद मिळवली. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्षानिमित्त लातूर महानगरपालिकेच्या वतीनं ज्ञानोबा तुकारामाच्या जयघोषात पालखी काढण्यात आली. या पालखी सोहळ्यात भजनी मंडळ सहभागी झाले होते. जलसमृद्ध औसा निर्माण करण्यासाठी आमदार अभिमन्यू पवार यांच्या पुढाकारातून कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पद्मश्री पोपटराव पवार, उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती अंबादासराव जोशी यांनी मार्गदर्शन केलं. जलसमृद्धीची चळवळ निर्माण करण्यासाठी पहिल्या टप्प्यात पंधरा गावांची निवड करण्यात आली.
लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या समजून घेऊन त्याच ठिकाणी मार्ग काढण्यासाठी आमदार रमेश कराड यांनी चार ठिकाणी जनता दरबार घेतला. या जनता दरबाराला महसूल, विद्युत, पोलीस विभागाचे संबंधित अधिकारी, कर्मचारी उपस्थित असल्यामुळे प्रश्नांची सोडवणूक होण्यास मदत झाली. गेल्या आठवड्यात लातूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका उदगीर तालुक्याला बसला आहे. तालुक्यातील बोरगाव धडकनाळ या गावातल्या सत्तर घरात पुराचं पाणी शिरलं होतं. त्यामुळे दोनशे दहा व्यक्तींना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. चार दिवसांच्या अथक प्रयत्नानं या गावचा विद्युत पुरवठा सुरू झाला. जोरदार पावसामुळे जिल्ह्यातली अठ्ठेचाळीस गावं बाधित झाली असून तीन हजार सहाशे बहात्तर शेतकऱ्यांच्या दोन हजार तीनशे सोळा हेक्टर शेतीचं नुकसान झालं आहे. उदगीर तालुक्यातील पंधरा गावातील दोनशे हेक्टर शेतजमीन खरडून वाहून गेली. उदगीर तालुक्यात लहान मोठ्या दोनशे मेंढ्याही वाहून गेल्या. जिल्हा प्रशासनानं नुकसानीचे पंचनामे करण्यास सुरुवात केली आहे. उदगीर तालुक्यात पूरग्रस्त मौजे बोरगाव बुद्रुक, धडकनाळ आणि टाकळी या गावांना जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी प्रशासनाची बैठक घेऊन पंचनामे, उपाययोजना आणि नागरिकांच्या आरोग्य सुविधांबाबत आढावा घेतला. टीबी मुक्त गाव माझी जबाबदारी, टीबी मुक्त ग्रामपंचायत या अभियानाअंतर्गत सलग दोन वर्ष क्षयरोगमुक्त राहिलेल्या बत्तीस ग्रामपंचायतींचा जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांनी रौप्य पुरस्कार देऊन गौरव केला. लातूर जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त ग्रामपंचायतींनी या अभियानात सहभागी होऊन जिल्हा क्षयरोगमुक्त करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं.
लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अरुण समुद्रे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.